नमस्कार, मी सुनीता. आज पुन्हा एकदा मी तुम्हाला मंडई मार्केटमध्ये घेऊन आले आहे, जिथे पटेल स्टोअर्स नावाचे होलसेल शॉप आहे. तर आज आपण पाहणार आहोत लोखंडी व बिडाच्या भांड्यांचे शॉप. या शॉपमध्ये आपल्याला सर्व प्रकारची bidachi v lokhande chi bhandi मिळतात. हॉटेलच्या व घरगुती वापरासाठी तवे, कढई, अप्पे भांडे, झारे, तंदूर शेगडी, कोळशाची शेगडी, खलबत्ता, सोऱ्या व अजून बरेच काही पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये बनवून सुद्धा मिळतील. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पाहत राहा. तर हे आहेत दुकानाचे मालक. सर, नाव सांगा आपलं.
माझे नाव राकेश कुमार आहे. आपल्या दुकानाचे नाव पटेल स्टोर.
हां.
आपले रामेश्वर चौक मंडईमध्ये दुकान आहे.
अच्छा.
हां,
तर आपल्याकडे कुठल्या कुठल्या वस्तू मिळतात सर?
आपल्याकडे लोखंडी सगळे आहे, लोखंडी, कास्ट आयरन, स्टीलचे पण आहे जनरली आयटम सगळे.
अच्छा. हां.
म्हणजे जे प्रोफेशनल आणि घरगुती वापरायला सगळे दोन्ही आहे.
अच्छा, दोन्ही वस्तू आहेत तुमच्याकडे, म्हणजे हॉटेलसाठी पण आणि घरगुती घरगुती दोन्ही पण आहेत आपल्याकडं.
हो, हॉटेलसाठी आणि घरगुती. हो,
तर काय काय सर आम्हाला दाखवाल थोडंसं?
आपल्याकडे जसं आता हे चपाती भाकरी करायचे तवे येतात, लोखंडाचे तवे.
अच्छा. हां, लोखंडाचा.
तर ह्याच्यात कसं लहान मोठी साईज भेटणार तुम्हाला, 9 inch, 10 inch, 11 inch, 12 inch साईजप्रमाणे पाहिजे तुम्हाला, जाड पातळ दोन्ही आहे.
अच्छा. 10 inch. अच्छा. हां.
हां, अजून अशी कढाई पण भेटेल लहान मोठी.
हां.
आता ही काळी कढाई आहे, ही पांढरी कढाई आहे.
हां, पांढरी कढई.
ह्याच्यात पण पांढरीमध्ये पण प्रत्येक साईज असते आणि काळीमध्ये पण प्रत्येक साईज असते.
अच्छा. अच्छा, हे लोखंडाचे आहेत का दोन्ही पण?
हो, दोन्ही लोखंड.
दोन्ही लोखंडाचे आहेत. मग ह्याचा कलर असा?
कलर कसं आहे, हे ग्लेंडर मशीननी घासून येतो आणि हे रेग्युलर जनरली आपण असते.
अच्छा.
हे जेव्हा आपण जसं जसं वापरायला गेले ना तसं पांढरी होऊन जाणार.
हां. अच्छा. लोक याच्यात पण साईज आहेत म्हणजे.
हा, ह्याच्यात कसं बघा, 8 इंचेपासून 12 इंचपर्यंत घरगुती चालते आणि त्याच्यानंतर जे काय आहे प्रोफेशनल असेल तर असं 10-15 इंचेपासून पाहिजे जेवढी मोठी तुम्हाला बनवून पण भेटेल ऑर्डरप्रमाणे आणि असं रेडीमेड असतो आपल्याकडे.
अच्छा. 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 अच्छा, म्हणजे तुम्ही ऑर्डर पण घेता की बनवून पण म्हणजे देता इथं?
हो हो हो.
ह्या छोट्या?
हे छोटी वाटी म्हणजे पाहिजे जेवढी लहानपासून मोठीपर्यंत सगळे भेट,
अच्छा. लोखंडाचेच वाट्या आहेत ना म्हणजे ह्या?
सगळेच लोखंड. हो, लोखंडी वाटी असा प्लेन पण तवा येईल, जसा आता हंडीलमध्ये होता असा ह्याच्यात प्लेन पण आहे, दोन्ही भेटणार तुम्हाला.
ओके. हां. हां. अच्छा, प्लेन पण तवा आहे. हां.
बिळाचे आपले हे बिडाची काईल आहे, तर ह्याच्यात रोमध्ये पण येते, दोन प्रकार येते.
हां, बिडाचा तवा. अच्छा.
तर आता हा रेग्युलर येते, जसं हे तयार करायचे, हा तयार केलेले येते दोन्ही बिडाचे Cast iron.
हां. अच्छा, हे दोन्ही बिडाच्याच आहेत. अच्छा. काष्टा.
असं लाकडी सोऱ्या,
हां, लाकडी सोऱ्या पण आहे.
पुरी प्रेसमध्ये लोखंडाचे पण येईल आणि असं लाकडी पण येईल.
हां. अच्छा, पुरी करायचं मशीन आहे.
हा आता हे मार्बलचे आहे, हा स्टीलचे आहे.
हां. मार्बलचं. हां.
तर ह्याच्यात आपल्याकडे लोखंडाचे पण आहे, बिडाचे पण आहे, तुम्हाला पाहिजे जसं घ्या.
बिडाचे पण आहेत. पाहिजे तसं.
हो, बिडाची पण कढाई येणार. इकडे बघा, इथे सगळे लावलेली आहे, तुम्ही व्हिडिओ बना.
हां, हां.
हे सगळे कास्ट आयरनची भांडी आहे.
अच्छा, ही सगळी bidachi bhandi आहेत.
हो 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 हो, कास्ट आयरन आणि प्री सीझन आहे सगळे.
अच्छा. हां का?
हो, चाकू बिकू पाहिजे जे चाकू सगळे साईजचे भेटेल तुम्हाला.
हां.
असं आपण सीख कबाब पनीर टिक्का वगैरे करतो त्याची सीख पण आहे आणि सिगडी पण आहे.
अच्छा. अच्छा, हां. त्या शीख पण आहेत. शेगडी पण आहेत.
असं मोठे मोठे तवे वगैरे सगळे.
हे
आता कढाईमध्ये पण बघा, जसं आता हे रेग्युलर खोल कढाई आहे, तर हे जे आहे हे फ्लॅट बॉटम कढाई आहे.
हां. अच्छा.
म्हणजे इंडक्शनवर पण चालणार, गॅसवर पण चालणार, दोन्हीवर.
अच्छा, दोन्हीकडे पण चालतात त्या कढया.
हो हो. आणि ह्याच्यात साईज पण सगळे भेटेल, म्हणजे घरगुती 8 इंचापर्यंत, 12-13 इंचापर्यंत भेटेल.
साईज पण. हां, 12 इंच.
फ्लॅट बॉटम, हंडील, प्लेन, डीप पाहिजे जसे भेटणार.
अच्छा. हां. अच्छा, पाहिजेल तशा. मग यात पण तुम्ही बनवून पण म्हणजे सगळ्याच वस्तू तुम्ही.
हां, आता हे लोखंडी तवा हे रेग्युलरमध्ये, तर हे कसं आहे फ्लॅट बॉटम, ह्याच्यात डोसा, मोली, पुरणपोळी, आमलेट पाहिजे जे आपल्याला वापरा.
हां. अच्छा. हां. हां, सगळं. हां. ते इंडक्शनवर पण ठेवू शकतो.
त्याचे काय इंडक्शनवर पण ठेवू शकतो.
हां. अच्छा.
ह्याच्यात पण साईज 10 इंच, 11 इंच, 12 इंच, 3 साईज येते.
अच्छा, 3 साईजमध्ये मिळेल तो तुम्हाला.
आता हे लोखंडी आपण पुरी प्रेस, पुरी पापड हे सगळे करतो ना, ते सगळे साईज आहे.
हां, हां. ते मटेरियल भेटतं.
हां, तर हे चायनीज वाक, जसं आपण राईस, मॅगी, नूडल्स हे सगळे करतो, ह्याच्यात पण साईज लहान मोठीपर्यंत सगळे साईज.
हां. हो, राईस मॅग. हां. लहान मोठी साईज भेटते. अगदी मोठ्यात मोठ्या कढाया पण आहेत ह्या, म्हणजे सगळ्या आपल्या.
हा, मोठीची मोठी म्हणजे हे नॉर्मल मोठी आहे, बाकी पाहिजे तुम्हाला जेवढी इथे लावलेली आहे इकडे.
हां. हां.
आता हे जलेबी तवणी कमर्शियलसाठी, घरगुती पाहिजे ते पण आहे.
हां. अच्छा, कमर्शियलसाठी. हां.
आणि हे मसाला दूध कढाई, आपण मसाला दूध पितो ना त्याच्यासाठी कढाई मोठी साईजची.
हां. अच्छा, मोठी साईज, एकदम मोठी साईज म्हणजे हॉटेलवाल्यांसाठी.
आता हो हो, मोतीचूर झारा कमर्शियल प्रोफेशनल वापरायला, म्हणजे 1 नंबरपासून 4 नंबरपर्यंत.
हां. अच्छा, मोतीचूरचा झारा. हां, हां. 4 नंबरपर्यंत.
तिथे बघा उलटणं वगैरे आहे, तुम्हाला वाघ दाखवले ना. आता ह्याच्यामध्ये वाघमध्ये स्टीलचे पण वाघ येते, स्टील लोखंड दोन्ही येते.
हां. अच्छा. हे शक्यतो चायनीजसाठी वापरतात ना त्या कढया? हां.
चायनीजसाठी, चायनीज इंडियन दोन्हीसाठी चालतो, तसं काही नाही.
हां.
हा प्रोफेशनल जे आपण फरसान भेल त्याच्यासाठी झारा वापरतो ना, बुंदी, गुळी, सेव, पापडी, गाठी, भावनगरी, ते सगळ्यांसाठी पण भेटतं.
भेळ, हां. झारा वापरतो. हां. हां.
हा मोठे आहे आणि लहान पण भेटतं.
अच्छा. हां. मोठी लहान दोन्ही साईज भेटते.
हां, दोन्ही साईज. आणि याच्यात लहानमध्ये जसं आपण हे सेव करतो, सेवमध्ये म्हणजे आता हे बारीक साईज आहे, त्याच्यात मोठं पण येणार, पापडी, गाठी सगळ्यांचे भेट.
शेव करण्याचे ते धारा. हां. अच्छा.
तर हे पप्पन झारा, प्रोफेशनलसाठी जे सगळे वापरतात आपण, हा कमर्शियलसाठी सगळे.
अच्छा, हां, हे कमर्शियल सगळं आहे ना?
लोखंडी उलटना, चॉपिंग बोर्ड, भरपूर वस्तीमध्ये असं जनरली पाहिजे ते सगळेच भेटणार तुम्हाला.
हां, चॉपिंग बोर्ड. अच्छा, हां, पाहिजे ते सगळंच आहे.
हो, कोळशाची शेगडी राऊंडमध्ये, कोळसा, लाकूड, भुसा सगळेसाठी चालते, लहान मोठी सगळे.
हां, ह्या कोळशाच्या शेगड्या आहेत ना? हां. अच्छा, कोणी घेतं का आता? कारण ह्याचं घेतात ना?
हो, घेते नाही ना, घे, हो हो, वापरणार हे ज्यांचे चव असते.
कारण आता शक्यतो. आणि हे काय आहे, हे वालं मोठं? ह्या चौकोनी?
हे बार्बिक्यू तंदूर शेगडी, ही मोठी साईज आहे.
अच्छा, तंदूर शेगडी पण भेटते. हां.
आता ही मोठी साईज आहे, बाहेर लहान पण लावलेली आहे, जे प्रोफेशनलसाठी चालते.
हां. अच्छा.
हे पाट सोऱ्या हॉटेलमध्ये वापरतात ना पाट सोऱ्या.
हां, पाटसोऱ्या.
हा, त्याच्यानंतर आता हे घरगुती असा हातावर वापरायला पण येते, तर असं हे लहान, हा लहान,
अच्छा, हां. अच्छा, याची काय प्राइस आहे?
हे असं साधारण 1000च्या आसपास येतो, कमी जास्त पण होतो.
1000च्या. अच्छा, कमी जास्त होतो.
ह्याचे संगती दोन जाळी येणार, बाकी जे जाळी घेतले त्याचे एक्स्ट्रा पैसे पण.
हां. अच्छा.
अजून असं लहान पण आहे.
अच्छा, हे काय घमेली आहेत का मोठाली?
हो, हे घमेले, हे लहान मोठे पाहिजे, जसं घमेले असं फोडणी द्यायला आहे.
हां, पाय. हां.
आपण तडकं वाटी लोखंडी, नॉनस्टिकचे नाही आहे, लोखंडी आहे.
हां, फोडणी द्यायला छोटं. हो, तडका वाटी. हां. हां, लोखंडी आहे का?
आता हे बिडाचे अप्पे पात्र, ह्याच्यात पण लहान मोठं सगळे भेटत.
अच्छा, आप्पे पात्र पण आहे. याच्यात पण साईज भेटते आपल्याला.
स्टीलचे पलटे, स्टीलची तपगीर, लोखंडी पण पलटे आहे, दोन्ही भेटेल.
अच्छा. हां. स्टील आणि लोखंडी दोन्ही पण आहे यात.
पावभाजी पलटा लहान बारीक सगळेच भेटले.
अच्छा. हे छोटंवालं काय हे स्टीलचं?
हे डब्बू आहे, आपण जे चायनीजमध्ये वापरतो ना, चायनीजला किंवा दालला प्रत्येकाला चालतो, असं काही नाही.
हां.
आता हे लहान साईज आहे, तर मग लहान मोठा पाहिजे जसा प्रत्येक साईज असतो, जसा ज्याला पाहिजे लहान मोठं घेतो.
अच्छा. हां. अच्छा, दोन्ही साईजचं भेटतं. ओके.
चायनीज पलटा आहे
हां.
प्रत्येक.
आपल्या घरगुती वापरासाठी पण भेटतं आपल्याला सगळं.
हा, घरगुती जसं आता आपल्या घरात काय छोटं फार कार्यक्रम वगैरे राहिले तर हे मोठं वापरू शकतो तुम्ही.
हां, आणि hotelsathi पण मोठ्या अगदी होलसेल. हां. अच्छा, आणि होलसेलनी पण भेटतात तुम्हाला जर कुणाला असं.
होलसेलने पण भेटतो, रिटर्न पण भेटतो, दोन्ही.
हां, रिटेल दोन्ही पण म्हणतात.
जसं कसं होलसेलला कसं क्वांटिटी घ्यावं लागतं, रिटर्नला कसं आपण एक दोन पीस पाहिजे तर होलसेलचे रेट नाही लागणार.
अच्छा, हां, क्वांटिटी. अच्छा.
जर तुम्हाला क्वांटिटी जास्ती असेल तर होलसेलचे पण रेट देऊ.
अच्छा, बरोबर. हे वरती?
हे चाळणी भेटेल, हे बघा,
हां, चाळण्या पण आहेत अशा ना?
हे बघा, हा पिठाटी चालन, त्याच्यात पीठ, मैदा, गहू, ज्वारी, बाजरी, डाळ, हरभरा, शेंगदाणा पाहिजे जसे चाळण तुम्हाला लहान, आता ही लहान साईज आहे, मोठीपर्यंत भेटणार, खूप मोठी पण साईज.
हां. ज्वारी. <clears throat> हां. अच्छा, अगदी मोठी साईज पण आहे इथं.
हो, मोठी साईज पण आहे, मोठीची मोठी साईज आहे.
मोठ्यातली मोठी साईज पण बघायला मिळेल म्हणजे.
तर हे बघा, ह्याच्यात साईज आहे 10 inch, 11 inch, 12 inch, 14 inch, 16 inch.
हो. 16 inch म्हणजे 16 इंच पर्यंत आहे.
आत्ता हे 16 इंचपर्यंत येते. उलट ह्याच्यापेक्षा लहान येते 7, 8, 9, ती आपल्या पिठाची येते, पीठ मैद्याची.
हा. हा, अच्छा, पिठावाल्या.
आणि ह्या पत्र्याची आहे, जरी स्टीलची पाहिजे स्टीलची पण आहे.
पत्र्याच्या आहेत का? अच्छा, स्टीलच्या पण आहेत.
हो,
अच्छा, हे वरती?
तेच आहे सगळे. आता हे कसं पापड झाली, आपले सुपडी, पुरण झाली, असं झारा, आपले रसवंतीचे गालन, ज्यूससाठी, सूपसाठी, सगळ्यांसाठी भेटणार तुम्हाला.
हा, पापड जाळी. हा. हा. झारा. हा. अच्छा, सगळ्यांसाठी आहे.
तर हे तंदूर करायची जाळी.
अच्छा, तंदूर करायची.
जसं आता ह्याच्यावर फिश फ्राय, चिकन फ्राय जे काही भाजतेत ना आपण तंदूर शेगडीवरती ते ठेवायचे, याच्यावर भाजायचे.
हां हां, तंदूर शेगडीवरती.
याच्यात पण आता ही स्मॉल साईज आहे, तर बिग साईज पण आहे.
हां, बिग साईज पण आहे.
हे बघा, 3 साईज आहे, 12 इंच, 15 इंच, 18 इंच.
हां, आणि हे मागचं हे काय, हे वाला तवा आहे का?
हा तवा आहे, पावभाजी, दाबेली, पुलाव, रोल सगळेसाठी, म्हणजे आता लहान साईजपासून मोठेपर्यंत भेटणार तुम्हाला.
अच्छा, हां, तवा येते. हां
हे सगळे तवा वगैरे हे सगळे लावलेले आहे, ते ऑटोमॅटिक दिसणार. फ्राय केले तवा आहे, शेगडी आहे, ते सगळे असं बिल्डिंग बनवले.
हां, म्हणजे तुम्ही पाहू शकता इथं हॉटेलमध्ये वापरण्यासाठी लहानापासून तर मोठ्यापर्यंत अगदी सगळे तुम्हाला हे झारे मिळणार आहेत. <clears throat> लोखंडाच्या वस्तू, बिडाच्या वस्तू अगदी हव्या तशा आहेत आणि तुम्हाला इथं बनवून पण मिळतात. हे असे खलबत्ते पण आहेत, अगदी लहानपासून हा मोठ्यापर्यंत खलबत्ता आहे. हे असं पूजा करण्यासाठी, हवन करण्यासाठी हे पण आहे. ह्या जाळ्या, अगदी जे हवं ते सगळ्या वस्तू तुम्हाला इथं बनवून भेटणार आहेत आणि इथं उपलब्ध पण आहेत.
एक
ह्या विळी पण आहेत इथं. घरगुती वापरासाठी लागणाऱ्या शक्यतो सगळ्याच वस्तू तुम्हाला ह्या शॉपमध्ये बघायला मिळणार आहेत.
लागणार तुम्हाला हातवर गॅस. जर तुम्हाला जाड पाहिजे असेल तर आमच्याकडे जाड पण भेटते, पण जाडमध्ये काय होणार, फिनिशिंग नाही येणार. आता हे मी स्वतः बनवून घेतलेलं आहे, हे करून आणि एकदम जाड, ह्याला फिनिशिंग नाही. काय हे गॅस वेल्डिंग कटिंग आहे आणि हे मशीन कटिंग, तर फरक आहे. पण जेवढं जाड वस्तू घेतले तेवढे लोखंडाची छान असते, ह्याच्यात करपत नाही, जळत नाही, हा फरक आहे. आणि हे सुद्धा तुम्ही घातले तर पूर्ण पांढरंच होणार आणि पांढरं निघायला पाहिजे, हसायचा विषय नाही.
आपल्याला त्या दादांनी वस्तूचे रेट सांगण्यास मनाई केली, कारण लोक 2 वर्षापूर्वीचा व्हिडिओ बघून त्याच रेटमध्ये वस्तूंची मागणी करतात. परंतु तुम्ही या शॉपला नक्की भेट द्या, कारण अगदी रिझनेबल रेटमध्ये गॅरंटेड वस्तू तुम्हाला मिळणार आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.